नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या युट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण नेहमीप्रमाणे अंगणवाडी सेविका ताईंबद्दलची एक अत्यंत महत्त्वाची अपडेट ही घेऊन आलेलो आहोत. नेमकी अपडेट बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न जाता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात.
अंगणवाडीतील बालकांना आनंददायी शिक्षण मिळावं, बालकांच्या मनातील इंग्रजी विषयाची भीती कमी व्हावी, तसेच इंग्रजी विषयात त्यांना बालपणापासूनच आवड निर्माण व्हावी आणि पालकांना इंग्रजी शिक्षणाकडे वड वाढता कौल लक्षात घेता त्यांच्या अपेक्षाही पूर्ण व्हाव्यात, यासाठी आता जिल्ह्यातील दोन हजार दोन हजार पाचशे ब्याण्णव अंगणवाडीतील सहासष्ट हजार तीनशे त्रेसष्ट चिमुकल्यांना इंग्रजी शिक्षणाचे धडे दिले जाणार आहेत. महिला व बालकल्याण विभागाच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा श्री गणेशा शिराळा येथील केंद्रात जिल्हाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. इंग्रजी शिक्षण हे आता काळाची गरज बनली आहे. इंग्रजी ही रोजच्या बोलण्यातील भाषा होत आहे. जास्तीत जास्त ज्ञान आजही इंग्रजी भाषेमध्ये उपलब्ध आहे. इंग्रजी ही संवादाची, व्यापाराची आणि आंतरराष्ट्रीय भाषा असल्यामुळे या पिढीतील बालके इंग्रजी विषयात कुठेही कमी पडू नये किंवा इंग्रजी विषयाबद्दल त्यांच्या मनात भीती बसू नये हा उद्देश समोर ठेवून राबविला जाणारा हा उपक्रम आहे. या उपक्रमात दर महिन्यात दोन कविता, काही परिचित शब्द, काही क्रियात्मक शब्द, तीन अल्फाबेट आणि दोन अंक असा अभ्यासक्रम अंगणवाडी सेविकांसाठी तयार केला आहे. यासाठी सर्व पर्यवेक्षिकांना, अंगणवाडी सेविकांना जिल्हास्तरावर प्रशिक्षण दिले आहे. त्यामुळे अंगणवाडी केंद्रात हा अभ्यासक्रम प्रभावीपणे राबविण्यासाठी जिल्हास्तरावरून संनियंत्रण ठेवले जाणार आहे. दर महिन्याला मूल्यांकन, प्रत्येक महिन्याच्या शेवटी पर्यवेक्षिकेमार्फत दुसऱ्या अंगणवाडी केंद्राचे मूल्यांकन केले जाणार असून हा अभ्यासक्रम किती उपयुक्त आहे याची पडताळणीही करण्यात येणार असल्याचे महिला व बालकल्याण विभागाचे deputy C E O doctor Kailas Ghodke यांनी सांगितले आहे. सहा वर्षापर्यंत बालकांचा नव्वद टक्के विकास हा होत असतो. त्यामुळे बालक कोणतीही भाषा सहज अवगत करू शकते. त्यामुळे इंग्रजी ही भाषासुद्धा अंगणवाडी केंद्रातील बालके सहज अवगत करतील आणि नवीन नवीन शब्द त्यांना ज्ञान होतील. अशा प्रकारचा उपक्रम राबविणारा अमरावती हा राज्यातील पहिला जिल्हा आहे, अशी माहिती यावेळी सौरभ काटेरियार, जिल्हाधिकारी अमरावती यांनी दिली आहे.
चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला याबद्दलच्या हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला लिंक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.